Kala Darpan News.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा दिनांक 27 जुलै रोजी जन्मदिवस साजरा होत आहे. या जन्मदिनाचे औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हुपरी शहरांमध्ये भव्य अशा मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराच्या नियोजनाची बैठक आज शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या उपस्थितीमध्ये हुपरी येथे संपन्न झाली. शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजी सदर मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन हुपरीमधील चांदी कारखानदार असोसिएशन हॉल या ठिकाणी करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये अँजिओग्राफी, हृदयविकार, मुतखडा व प्रोस्टेट सोनोग्राफी, हाडांचे विकार तपासणी तसेच ऑपरेशन, अँजिओप्लास्टी शस्त्रक्रिया, पेसमेकर, दुर्बीनद्वारे मुतखडा, दुर्बीनद्वारे प्रोस्टेट शस्त्रक्रिया अशा विविध आजारांवरचे उपचार आणि शस्त्रक्रिया मोफतमध्ये केले जाणार आहे. तर या शिबिराचा हुपरी आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा, असे आवाहन शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी केले आहे. या बैठकीसाठी हुपरी शहर प्रमुख विनायक विभूते, शहर संघटक सुहास माने, महिला आघाडीच्या शहर संघटिका सौ मीनाताई जाधव, माननीय ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, उपशहर प्रमुख संदीप भंडारे, सुहास सपाटे, सुनील सांगवडे, नितीन काटकर, राजेंद्र उगळे, दादासो कमते, विशाल पाटील, दत्तात्रेय पाटील इत्यादी शिवसैनिक आणि पदाधिकारी या बैठकीसाठी उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.